शिर्डी नगरपालिकेसाठी बहुरंगी लढत जी आहे ती होत आहे. मात्र या निवडणुकीमध्ये आपण जर बघितलं तर एक्क्याऐंशी वर्षाचे योद्धा जे आहेत ते मैदानात उतरलेले आहेत. खरं तर संघाचे जुने कार्यकर्ते, आर एस एसचे कार्यकर्ते आणि भाजप समोर यांनी मोठं आव्हान उभं केल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळत आहे. शिर्डीमध्ये भाजप सोबत शिवसेना आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गट, त्यासोबत काँग्रेस आणि उबाठा गट जो आहे तो समोर समोर उभा आहे. त्यातच आता संघाच्या जुन्या कार्तिक कार्यकर्त्यांनी आपली वेगळी मोठ बांधून आपला पॅनल उभा केलेला आहे. शिर्डी स्वाभिमानी आघाडी म्हणून हा पॅनल जो आहे तो आता प्रचारात वेग घेताना दिसतोय. आणि आपल्या सोबत आहेत विराटजी पुरोहित. खरं तर जुने कार्यकर्ते सगळे एकवटलेले आहेत आणि सुरुवातीला जे आव्हान वाटत नव्हतं पण आता आव्हान वाटतंय की महायुती समोर कोणी आव्हान उभं केलं असेल तर ते फक्त शिर्डी स्वाभिमानी आघाडीनं.
अगदी खरं आहे. सुरुवात केली त्यावेळेस मनामध्ये आत्मविश्वास होता, पण आता या मतदानाच्या अंतिम टप्प्यामध्ये सगळ्या समाजामधल्या लोकांच्या मनामध्ये आत्मविश्वास दिसतोय. आव्हान तर उभं केलंच आहे, ते आव्हान विजयाकडे जाताना दिसतंय. अशा प्रकारचं चित्र आमच्या सगळ्यांना इथं अनुभवायला मिळतंय.
शिर्डीत जर बघितलं तर वाढती गुन्हेगारी असेल, त्यासोबत जी आर्थिक घडी आहे ती देखील बिघडलेली आहे. अनेक हॉटेल आणि जे लॉज व्यवसाय आहे त्यांचा देखील व्यवसाय जो आहे तो कोलमडलेला दिसून येतोय. भक्तांना मारहाण होते, कशा पद्धतीने बघता? कारण शिर्डी नगरपंचायत त्यामध्ये मोठा रोल येतो नगरपालिकेचा. मग नगरपालिकेने कशी भूमिका जी आहे ती शिर्डीकरांसाठी या ठिकाणी भक्तांसाठी देखील केली पाहिजे?
प्रशासन हे कुठल्या दृष्टीने चालवलं जातं याच्यावरती पुष्कळ काही अवलंबून आहे. केंद्रात काँग्रेसचं सरकार असतानाची एक दृष्टी होती आणि भाजपचं सरकार आल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातली एक दृष्टी आहे. प्रशासन तेच आहे, फरक दृष्टिकोनामध्ये आहे. तसंच आमच्या या छोट्याशा गाव छोट्याशा गाव पातळीवरती प्रशासन तेच आहे, कर्मचारी तेच असणार आहेत, पण ते प्रशासन चालवण्याची दृष्टी काय आहे त्याच्यावरती या सगळ्या विकासाची गती अवलंबून आहे. आमची दृष्टी बदलली तर हे सगळं चित्र बदलणार आहे असा आमचा विश्वास आहे.
इथली भाजपा विखे भाजपा झाली असं वाटतंय का? कारण तुम्हाला विश्वासात घेतलं गेलं नाही, तुमच्या उमेदवारी देखील तुम्ही मागितली होती, मात्र त्यांनी तुम्हाला सामावून घेतलं नाही.
भारतीय जनता पक्षाचा एक विशिष्ट संस्कारांमधला दृष्टिकोन आहे. म्हणजे मी इथं असणारे आत्ताच्या भाजपमध्ये विखे साहेब असतील, त्यांचे चिरंजीव ते आमच्या बरोबरीचेच आहेत वयानी सर्व अर्थानी, सुजयदादा असतील, तर भाजप समजून घेण्याची गरज आहे. भाजप एक विशिष्ट संस्कारांमधली पार्टी आहे, सर्वसामान्यांना बरोबर घेऊन चालणारी पार्टी आहे. सबका साथ सबका विकास ही फक्त भाजपची दिखाऊ घोषणा नाही आहे, तर ती प्रामाणिक घोषणा आहे. भारतीय जनता पक्षाच्या विचारांनी सगळ्यात जास्त प्रभावित आम्ही जे झालोय या आता गेल्या काही वर्षांमध्ये, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या एका वाक्याने आम्ही प्रभावित झालोय. त्यांचं ते वाक्य असं आहे, तिसऱ्यांदा ते ज्यावेळेस निवडून आले की आम्ही काय करणार आहोत, तर सामान्य माणसाच्या जीवनातला शासनाचा हस्तक्षेप कमी करणार आहोत. आता हा सामान्य माणसाच्या जीवनातला शासनाचा हस्तक्षेप कमी करणं याची आम्हाला अपेक्षा आहे, पण ग्राउंड रियालिटी रियालिटी ही आहे का सामान्य माणसाच्या जीवनातला हस्तक्षेप वाढत चाललेला आहे. म्हणजे उदाहरण सांगायचं म्हणजे शिर्डीसारख्या ठिकाणी फुलप्रसाद विकणारे, फोटो लॉकेट विकणारे हे जे व्यावसायिक आहेत यांचे दर नगर परिषद ठरवते. म्हणजे त्या माणसाच्या व्यक्तिगत जीवनामध्ये असणारा जो व्यवसाय आहे त्याच्यामध्ये जर नगर परिषद हस्तक्षेप करत असेल तर हा किती मोठा विरोधाभास आहे. त्याचा हस्तक्षेप कमी होतोय का तो वाढतोय? या ठिकाणी फुल विकणे विक्री करणारा सामान्य गरीब तरुण, त्याला सांगितलं जातं की तू विशिष्ट प्रकारची एक संघटना उभी कर, तिचं विशिष्ट नाव दे, आमच्या नावाचे टी शर्ट छाप, त्याच्यावरती आमचे फोटो लाव आणि त्याच्यानंतर तुला विक्री करून दिली जाईल. हा त्याच्या जीवनातला हस्तक्षेप नाही का? त्याचं स्वातंत्र्य हरण नाही का? तर अशी ही तफावत एका अर्थाने झालेली आहे. अशी अनेक गोष्टी आहेत. तर तुम्ही म्हणता ते बरोबर पण आहे. म्हणजे.
आपल्यासोबत खरं तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. ताई, तुम्ही उच्च शिक्षित आहात, डॉक्टर आहात. खरं बघितलं तर निवडणूक जर म्हटलं तर तो असा एक विभाग समजला जातो ज्यामध्ये सुशिक्षित लोक यायला तयार नाहीत, तरुण यायला तयार नाहीत. अशामध्ये नगराध्यक्ष पदासाठी आपण उमेदवार आहात. काय पार्श्वभूमी तुमच्या कुटुंबाची राहिलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये काय विजन घेऊन तुम्ही चाललात?
या निवडणूक म्हणजे असा वेगळा भाग नाहीये. निवडणूक काय आहे, राजकारण हा वेगळा भाग आहे. मी इथे आली आहे ती समाजसेवा करण्यासाठी. जो मी अनुभव घेतलेला आहे स्वतःच्या घरापासून सांगते की वडील जेव्हा रोज घरी यायचे तेव्हा एकच प्रश्न असायचा की पप्पा आज हारप्रसाद चालू होणार आहेत का? आणि त्यांनी मला एकच उत्तर द्यावा की हो साहेब म्हणतायत की चालू करू, पण बघू आता कधी होतात. असं म्हणता म्हणता माझे वडील निघून गेले तो, पण तो हारप्रसाद आणि ते बाबांचं ताट ते अजूनही अधुरं आहे. त्या ताटाला अजून देखील शोभा नाहीये. मी गेलेल्या एकही मंदिरामध्ये मी ते ताट असं अधुरं पाहिलं नाही, अपूर्ण ताट पाहिलं नाही, जे मी आज शिर्डीत बघतेय. आपलं जे ठिकाण आहे आज बाबांमुळे आपण जगभरात जगभरात जे आपलं नाव चालू आहे की आम्ही शिर्डीकर आहोत, जे आपण गर्वाने फिरतो आहे, आम्ही सांगतो बाहेर गेल्यानंतर मी शिर्डीचा आहे, समोरच्याला ऐकून खूप आनंद होतो. पण ह्या शिर्डीमध्ये ज्यावेळेस आपण जी परिस्थिती बघतो आहे ते हार प्रसाद अजून चालू झालेले नाहीत. त्या हार प्रसाद चालू हो म्हणून माझा हा एक पाऊल आहे. याचं कारण काय माहीत आहे का?
कारण ज्यावेळेस साई भक्त येतो, आपण बघितलेलंच आहे की आपल्याकडे जो ववनीचा व्यवसाय आहे त्याच्यावर कित्येक कुटुंब अवलंबून आहेत. ववनीच्या त्या व्यवसायावर कित्येक स्त्रिया आपलं घर चालवतात, मुलांचे शिक्षण करतात, त्यांना ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या देतात, ते बंद झालेले आहे. त्यानंतर आपण शिर्डीची शोभा बघतो. आजगर नावाचा प्रकार होता. मी लहानपणापासून ऐकते की हा आजगर हार आहे. त्या आजगर हारात कमीत कमी हजार ते दोन हजार फुलं असायचे. तो बघितल्यानंतर इतका सुंदर वाटायचा आणि ती शिर्डीत खरंच हा हार दुसरा कुठे मिळत नाही. ते बालपण हरवलंय हो, ती शिर्डीची शोभा हरवली आहे. ती लाट कशी असते हे आत्ताच्या मुलांना माहीत देखील नाही की ह्या हाराला अजगर म्हणतात आणि ह्या हाराला लाट म्हणतात. ते बालपणीचे दिवस गेले, तो ते भरलेलं मार्केट दिसत नाहीये. आपला नवीन पिंपळवाडी रोडचं मार्केट घ्या, मारुती मंदिराचं मार्केट घ्या, सगळं रिकामं झालंय. मला एक सांगायचंय की मी जर मोठ्या प्रोजेक्टपेक्षा मी माझ्या जे आहे, जी परिस्थिती आहे तिथून जर बदलायला सुरुवात केली तर माझी शिर्डी नक्कीच बदलणार आहे आणि हीच माझ्या शिर्डीची गरज आहे आत्ताची. मी जसं एक एकाला भेटतीये, प्रत्येकजण तेच सांगतोय की ताई आपला व्यवसाय मंदावलाय, व्यवसाय मंदावल्यामुळे पुरेसे आम्ही त्या गरजा आमच्या मुलांना देऊ शकत नाहीयेत. तो व्यवसाय मंदावल्यामुळे आर्थिक चलन थांबलंय. मग जर बाबांनी आपल्या झोळीत एवढं मोठं वरदान दिलंय, इथं थांबून बाबा जर शिर्डीकरांसाठी इथं थांबले, दुसऱ्या गावात थांबले नाहीत, आपण बाबांमुळे इथं आहोत, तर ती शोभा का हरवताय? ती बाबांची शोभा का घालवताय तुम्ही सगळे मार्केट बंद करून? हा बंदचा जो फंडा आहे त्याला बंद करा आणि जो चालू करणारा फंडा आहे त्याला चालू करा.
जो रोजगार आहे खरं तर महिलांचा असेल किंवा इथले व्यवसाय झाले ते मोडकळीस आलेले आहे आणि त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. खरं तर या डॉक्टर आणि कल्याणी आरणे असं या महिला उमेदवारांचं नाव आहे. खरं तर शिर्डीमध्ये आता प्रमुख लढत जी होताना दिसते ती भाजप विरोधात जुनी भाजप असं चित्र जे आहे ते निर्माण झालेलं आहे. कॅमेरा पर्सन विकी मी Manoj Gadekar, T V nine Marathi, Shirdi, Ahilyanagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.